गणेश जन्म सोहळ्यानिमित्त गणपती मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. भाविकांच्या स्वागतासाठी श्री गणपती संस्थान सज्ज. ॲडव्होकेट मोहिनी वैद्य. खोपोली अष्टविनायकापैकी एक असलेल्या खालापूर तालुक्यातील वरदविनायकाच्या माधी गणेशोत्सवानिमित्त श्री गणपती संस्थानच्या वतीने जोरदार तयारी करत सहा दिवस महडमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. गणेश जन्माच्या मुख्य सोहळ्याची महापूजा जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते व संस्थानच्या कार्याध्यक्षा ॲडव्होकेट मोहिनी मंदार वैद्य यांच्या हस्ते श्रींची महापूजा करून या उत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. खालापूर तालुक्यातील महड गावातील अष्टविनायक गणेश जन्म सोहळ्यानिमित्ताने भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भजन, कीर्तन, विविध मराठी अभिनेत्यांच्या उपस्थितीत खेळ पैठणीचा कार्यक्रम व दिनांक मंगळवार चार फेब्रुवारी रोजी श्रींची पालखी मिरवणूक असे भरघोस कार्यक्रम असणार असल्याची माहिती वरदविनायक महडच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी दिली.
भाविकांना नमस्कार. अ, सगळ्यांना माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज इथे अष्टविनायकापैकी मानाचा जो चौथा मानला जाणारा गणपती आहे म्हणजे वरद विनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि इथे प्रत्येक वर्षी माघी जन्मोत्सव म्हणजे श्री गणपती जन्मोत्सव अ, जो माघ महिन्यात येतो तो अति- अतिशय उत्साहात साजरा केला जातो आणि त्यासाठी संस्थेतर्फे भरपूर उपाययोजना केली जाते की जेणेकरून कुठच्याही भाविकांची काही गै- गैरसोय होऊ नये. यंदा हा उत्सव तीस जानेवारी म्हणजे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते चार फेब्रुवारी पहाटेपर्यंत असणार आहे आणि अ, चार अ, तारखेला पहाटे ललिताच्या कीर्तनाने हा उत्सव संपन्न होईल, म्हणजे त्याची सांगता होईल. आणि अ, आपण विविध अ, सांस्कृतिक कार्यक्रम ह्या दरम्यान अ, आपण आयोजिले आहेत. मग त्यामध्ये आता परवाच अ, कथ्थक नृत्यावरती एक अ, गणपतीच्या भक्तिरसावरती आधारित कथ्थक नृत्यावरती एक कार्यक्रम झाला. काल एक जाखडी नृत्यावरचा एक कार्यक्रम होता. आज आपल्याकडे अ, ग्रामस्थांसाठी, विशेष करून महडच्या ग्रामस्थांसाठी खेळ पैठणीचा असा आपण कार्यक्रम आयोजिला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून अ, प्रसिद्ध सिने कलाकार श्रुती मराठी उपस्थित असणार आहेत. अ, उद्या अ, याल तर हसाल असा एक म- अ, हास्य प्रयोगावरती कार्यक्रम आहे. आणि उपाययोजनांचं म्हणाल तर आपण अ, अ, मोफत पाणी सेवा, इथे कायम अँब्युलन्स पाचही दिवस उभी ठेवलेली आहे. पोलीस बंदोबस्त व्यवस्थित आहे. पोलिसांचे आम्हाला चांगले सहकार्य मिळते नेहमी दरवर्षीच, तसेच यावर्षी चांगले सहकार्य मिळत आहे. आणि अ, ब- मोफत रिक्षा सेवा आपण पाट्यापासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून पाट्यापर्यंत ठेवलेली आहे. तसेच आज आपण आता मुद्दामून अ, इथे अ, बऱ्याच वेळेला अ, अ, भरपूर लाखोंच्या संख्येने आपल्या इथे बा- लाडक्या बाप- बाप्पाचे दर्शन घ्यायला भाविक येतात आणि पण तरी पण ज्यांना कोणाला शक्य होत नाही त्याकरता आपण युट्यूब लिंकचीही सोय ठेवली आहे की जेणेकरून लोक लाईव्ह कीर्तन बघू शकतील. आणि अ, पा- उत्सव काळामध्ये पाचही म्हणजे पूर्ण उत्सव काळामध्ये अ, प्रसिद्ध कीर्तनकार चारुदत्त बुवा आफळेजी यांचं कीर्तन आहे. अ, तर अ, तरी ह्या निमित्ताने मी अ, सांगू इच्छिते की अ, आलेल्या भाविकांचा बाप्पांनी अ, नमस्कार स्वीकार करावा आणि त्यांना भरभरून आशीर्वाद द्यावा आणि गणपती बाप्पाच्या कृपेने सर्वांचे आयुष्य सुखमय हो. गणपती बाप्पा मोरया.
ताई.